पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. माणसाने इतके प्रचंड शोध लावलेत की त्यापुढे थक्क व्हावं लागतं. बैलगाडीपासून विमानापर्यंत गतीवर मात करणारी साधने माणसाने शोधून काढली, पण शेवटी निसर्गापुढे तो हतबल आहे. निसर्गाच्या हल्ल्यांपुढे माणूस दुर्बल ठरतो. वीज त्याने घराघरात खेळवली तरी आकाशातील वीज त्याच्यावर कोसळते तेव्हा भस्मसात होण्याखेरीज त्याच्या हाती काहीच नसते. माणूस दयावंत असतो, पण निसर्गाला दयामया माहीत नसते. याचंच एक उदाहरण म्हणजे नुकताच झालेला निसर्गाचा आणखीन एक प्रकोप. त्याचे दृश्य कॅमेऱ्यात कैद झालंय. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. सोशल मीडियावर सध्या रील्सचा पूर आलाय. कोणत्याही सोशल प्लॅटफॉर्मवर गेलात की तुम्हाला सर्वात आधी रील्स दिसतात. आपली क्रिएटिव्हिटी लोकांपर्यंत पोहोचावी आणि त्याचे आपले फॉलोअर्स वाढावेत असा या रील्स बनवणाऱ्यांचा हेतू असतो. रील्सना दशलक्षामध्ये व्ह्यूज मिळत असतात. या व्ह्यूजसाठी काहीतरी हटके करण्याचा युजर्सचा प्रयत्न असतो. त्यासाठी ते वेगवेगळ्या प्रकारचे रील्स बनवतात. रील्ससाठी काही जण आपला जीवही धोक्यात घालतात. असाच एक व्हिडिओ समोर आलाय. त्यामध्ये घराच्या गच्चीवर रील शूट करताना वीज कोसळली. त्यावेळी जे झालं ते पाहून तुम्ही अवाक व्हाल. बिहारमधून समोर आलेला हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही धडकी भरेल. आता तुम्हीच सांगा, या तरुणीचं काय चुकलं? राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.